देशाच्या 70 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील रुई या गावी स्मशानभूमीमध्ये जर एका छोट्या बल्बची व्यवस्था होत नसेल तर देश अजून पारतंत्र्यातच आहे असं म्हणावयास काही हरकत नाही. रुई गावातील निवडून आलेले ग्रामपंचायत सरपंच, सदस्य यांना मरण आणि मरण यातना काय असते याची जाणीव नसल्याचे जाणवते. ही जाणीव ज्यांच्या घरामधील व्यक्ती मरण पावली असेल त्यांनाच असते. अगोदरच घरातली व्यक्ती मृत्यू पावल्याने दुःखात असलेल्या कुटुंबाची ससेहोलपट थेट स्मशानभूमीपर्यंत होत असेल तर सरकारच्या माध्यमातून गावचा विकास करणाऱ्या ग्रामपंचायती काय कामाच्या? त्या बरखास्त करणे, उखडून टाकणे हेच ग्रामवासियांसाठी योग्य ठरेल. इथून पुढच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अशा कामचुकार, नासमंजस, बेफिकीर, सत्ता पिपासू लांडग्यांना घरात बसवणे आणि अशा लांडग्यांना धडा शिकवणे हेच तमाम ग्रामवासियांसाठी योग्य ठरेल.